LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
सनमडी ता.जत येथे भव्य शेतकरी व कार्यकर्ता मेळावा. तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित चित्रकला पारितोषिक वितरण सोहळा 22 सप्टेंबर रोजी होणार संपन्न. तनिष्का फाउंडेशनच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा दिनांक 22 सप्टेंबर रोजी सनमडी तालुका जत येथे होणार असल्याची माहिती तनिष्का फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष अशोक गोरड यांनी दिले. कार्याध्यक्ष गोरड म्हणाले की जत तालुक्यातील अनेक शाळांमध्ये तनिष्का फाउंडेशनच्या वतीने विविध सामाजिक विषयांवर चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या चित्रकला स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला असून स्पर्धेत क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या शुभ हस्ते पारितोषिक देण्यात येणार आहेत. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तनिष्का फाउंडेशनचे संस्थापक अनिल जाहीर, प्रमुख पाहुणे म्हणून खासदार विशाल पाटील तर आमदार विक्रम सावंत हे देखील उपस्थित राहणार असून या पारितोषिक वितरण सोहळ्याच्या निमित्ताने भव्य शेतकरी व कार्यकर्ता मेळाव्याचे देखील आयोजन करण्यात आल्याची माहिती कार्याध्यक्ष गोरड यांनी दिली. या मेळाव्यात तालुक्यातील विविध प्रश्नांवर चर्चा होणार असून या मेळाव्यात सांगली मार्केट कमिटीचे सभापती सुजय नाना शिंदे, डॉक्टर कैलास सनमडीकर, अप्पाराया बिराजदार, नगराध्यक्षा सौ शुभांगी बन्नेनवर, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासू कोडक, माजी सभापती बसवराज बिराजदार, सरपंच रमेश साबळे, माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे, सरचिटणीस गनी मुल्ला, संतोष नाना जगताप, माजी पंचायत समिती सदस्य पिराप्पा माळी, तुकाराम माळी, माजी सभापती संजय सावंत, दिलीप वाघमोडे, संचालक रामचंद्र सरगर, माजी नगरसेवक परशुराम मोरे, निलेश बामणे, आकाश बनसोडे, सलीम पाच्छापुरे, मलेश कत्ती, अशोक श्रीपती गोरड, अण्णाराव पाटील, महादेव पाटील, रायगोंडा पाटील, संचालक बाबासाहेब माळी, सरपंच मारुती पवार, बिराप्पा शिंदे, सरपंच सुनील अंकलगी, डॉक्टर गुरु बगली, युवा नेते नाथा पाटील उपस्थित राहणार असून तालुक्यातील शेतकरी व कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन तनिष्का फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष अशोक गोरड व काँग्रेस कमिटी सनमडी यांच्या वतीने करण्यात आले.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.